जा त्यांना खुर्ची आण कडवली म्हणे. ए जागा झाली का तू?
मी नाही आणणार. तू बस.
बेटा बेटा दाजींना खुर्ची आण.
दादा राहू दे.
दाजींना तिथं बसू दे मोनिका पशी. माम्या तू इथं ये. नाही बसू दे मामीला, मामीला इथं बसायचं.
मग मी कुठं मी कुठं बसू?
काय जाता बंद कर
तू तिथे गणेश पाशी बसू शकतो.
बसा
त्याच्या
पाहुणं वर बसा.
बसा खुर्चीवर बसा, तिथंच बसा खुर्चीवर.
खाली जर कागद टाकला तर बघा नाही खाली कागद टाकू नको.
मग तुम्ही वर बसा.
नाही राहू दे.
बसा मग खुर्ची बसा.
बसा की वर.
खाली बरं वाटतं.
मग बसा डोक्यावर माझ्या.
हा चालतंय.
पाहुणं वर बसा, जागा आहे.
कागद काढून नको
जागा.
डोक्यावर बसू का?
पाणी
लाईट लावली, लाईट.
तू तिकडे जाऊन बस जा.
डोक्यावर बसू का इथे?
तेवढंच.
तू येऊच नको इथं माझ्या.
मम्मी मामीला इथं बस म्हणतोय, पावेल तिथं बसून तुला तिकडे जाऊन बस म्हणतोय. मग बघा बाई, तुमच्या मनाचा विषय, आपलं काय
अरे लगा भांडण
नोनी नोनी म्हणजे रॉकेलचा प्रकार आहे, रॉकेल.
नाही. आपलं आपलं काय सुद्धा नाही. तुला आत्ताच्या आत्ता म्हणला तिकडे जाऊन बस.
हळू बोल, हळू बोल, हळू बोल.
ए
तू व्हिडिओ चालू केलाय म्हणून तू नाटक करू नकोस.
हा लय लय नको नाही आवडत पण तुला.
वा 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 लय आवाज वाढवू नको.
नाही होय थोडं.
एकतर आम्ही लय फेमस आहे.
हा बिट्याची
उगाच म्हणजे
बेटा येतो काय?
बिट्याची जात बघून पुरी घाबरतात.
हा तेच.
अं, नाही तसं नाही, तसं नाही.
नाही
आम्ही एकतर फेमस आहे.
काय लगा
राहू द्या.
बेट्या तू काय नको, तू ब्रेसेस लावून घे,
बेट्या, त्या चड्डीतून हवा जाईल आतमध्ये.
जाते की
थंड वाटतंय का?
नुसतं वाटतंय.
राजा काय राव, तू माणूस आहे का?
आता कुठले बघितले?
ब्रेसेस बसवून घे.
साडेतीन लाख.
झालंच म्हणणार होतो यार.
पोरग रडायला लागलं बारक.
काम आहे मला सांग.
मग तीस हजाराच्या खालीच आहे डाऊन पेमेंट.
जगप करायला आता काय
अरे थांब थांब.
मग त्यामुळे म्हणलं आधार कार्ड अपडेट कर, ह्याच्यातून दहा हजार भरायला लागेल मग तुझ्याकडे झालं तर ॲक्सिसमध्ये, कारण तुझा ॲक्सिस आहे.
मम्मीच्या अकाउंट असेल की, मम्मीच्या अकाउंट थोडी लोन आहे त्याला.
नाही आधार
आहे की
पण तिचं करंट ॲक्सिसमध्ये ना, म्हणून तिला कमी बसतंय जरा डाऊन पेमेंट, तुला जास्त बसेल म्हणून म्हणलं हिच्या ह्याच्यावर
कार्ड मला कशाचं लोन आहे? नाही
सोन्याचं
सोन्याचा उपयोग नाही आता.
दादा एक मिनिट.
सोनं
त्याचं नाही काय महानगर, ते नाही काय, त्याचं काय नाही.
नाही काय तसं. आणि कुठलं बी पाणी पिऊ नको पैसा पैसा म्हणून जीव
त्याचा हप्ता बघितलं नाही.
काय पण काय पण होणार नाही त्याला.
जप. हा ऍक्टिंग करतोय.
हा बघ की आता येतोय का?
नाही नाही ऍक्टिंग करूच नको.
मी ऍक्टिंग करतोच नाही, ऍक्टिंग करायला पिक्चर मध्ये घेतलंय का मला?
पाणी हा बाहेर जा जा नागवा उठ नाच नाच नागवा. तुला सांगते मी पाणी कुठलं पिऊ नको, नाटक करून दाखवू नको.
कुठलंच पिऊ नको, पिऊ कुठलं?
हो काल मम्मी खरंय खरंय, मारवाड्याच्यातल्या दहा दहा वाल्या दोन बाटल्या, ती पण कसलं पाणी होतं ते, तसलं नव्हतं मामे पाणी, साधं पाणी होतं, एकदम साधं पाणी होतं. आणि तसल्या
मोनिका
तुला शरम वाटते का?
बाटल्या पाणी पिलाय तो.
तुझ्याकडे पैसे नाही का बाटलीचे?
हिने चांगलं होतं.
अय खोटारडे, आम्हालाच पैसे दिलं तू म्हणला तसली बॉटल त्याच्यात असेल ती आण, मला पाणी प्यायचंय आजच्या दिवस पितो.
तुला काय म्हणलं? बिसलरी आण.
थोबाड पुढं कर.
पुढं पुढं कर.
घे, पप्पी घे.
लगा लगा लगा.
हात हात
आई शपथ.
One V versus one, one V one.
one one one. ए
कोण जिंकतंय?
हात दुखायला
तू फ्री फायर बंद कर.
कॅमेरामॅन फोकस करो.
नाही टाइमपास करतोय मी, टाइमपास करतोय.
नाही तू कुठलंच पाणी पिऊ नको माझं कुणाचं ऐकून आपलं व्यवस्थित.
पेपर याला का तू फ्री फायर करतोय?
व्यवस्थित पे. लाडवू नको. हे काय म्हणाल, हा मी आता वीर झालो. वीर किती वाघ असू दे, शेणात तोंड बराबरच घातलं पाहिजे.
वीर नाही, मी गणेश आई वडील आहे. वीर नावाची माणसं आता लय हलकट आहे वीर माणसं.
शेण खाताना नीट खायचं शेण. कुठं बी जाशील तोंड बुडवशील तर चांगलं नाही.
आणि म्हणते ना आमच्या दादाने चारलंय, म्हणजे तुझ्या दादाने शेण चारलंय का?
हो.
खा जा की, जा त्या संडासमध्ये जा.
का
काय भेटणार?
शी.
दादाच काय खेकडा आणलाय.
मग कशी काय म्हणली तुझ्या माझ्याच दादाने तुम्हाला खायला घातलंय, म्हणले कशी काय तुम्हाला?
अरे उलटी टांगडी केली का
नाही सरळ टांगडी दिसत नाही का आलंय? काय पण बोलते.
गाण्या? उलटी टांगडी के उलटी टांगडी केले की गाण्या आलाय.
केळी
शांत बस, डोकं खाऊ नको.
तोतला सेट आहे, तोतला सेट, तोतला सेट
तोतला.
बघ ना खाऊन परत कुत्र्यावाने ते म्हणते ते कुत्र दारात ठेवायचं ते बरा बरा.
खाऊन कुत्र्यावानी.
हा
कुत्र दारात आहे.
हा तू कुत्रा आहेस, कुत्रा आहेस
काय घरात पण ठेवतात.
हम्म घरात पण ठेवलं, मी त्याला कसं ठेवलंय?
गौरे. ह्याला
अ, आम्ही नाही.
आणि इथं वाटतं ते कुत्रेच घेऊन पळतात
सुंदर्या
मी अं, म्हणजे मी म्हणजे मी किंग आहे.
बरं का बाहेर. कुठं बी म्हातारा बसते तिथंच घर काय जाड्याच्या जाड्यानं पळते ते कुत्रे घेऊन.
किंग आहे तो, किंग आहे.
मग त्यांना म्हणायचं लुकडं व्हा आणि मग कुत्रे घेऊन पळा.
काय
टेन्शन नाही मग.
आणि हलवत जाऊ नको की लय हलवत जाऊ नको की मुदाम हेगड्या म्हणला होता हलवू नका.
अरे हे काय बरे?
हेअर रिमूव्हल स्प्रे आहे ना, तो मारायचा डोक्यावर.
नागवनस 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 खाऊच्या मुद्दाम करतो का
अरे देवा, शांत बसा की.
आई,
पाण्या आता गाण्या गाण्या
आता काय खरं नाही यांचं.
आता काय आता काय केलं नाही.
हा तेच गच्ची गच्ची टाकी टाकीत मासा.
अयो मम्मी, तुला काय म्हणला?
मला मला शिवी दिली.
शिवी नाही दिली मी, फक्त असं म्हणलं. तुला काही म्हणलं का मी तुला शिवी देतोय?
बघा.
शिवीपर्यंत.
शिवी नाही ग, शिवी नाही ग.
काय काय काय
हम्म. आणि केस त्याला वाटतं मी लयच हवेत आहे. अरे केस राखतात म्हणजे टवाळ कसं समजते ते.
मग आता तू केस राखली, तू टवाळकी झाली का?
हा.
धवाळकी झाली.
अरे मी बाय आहे की मूर्खा.
पन्नास टक्के आरक्षण कशासाठी?
कशाला बाया टक्कल करते का?
मग करा, आम्हाला काय करायचं करा.
अयो.
आणि गड्याने केस राखायचे मग बांगड्या बी भरा. गड्याने बांगड्या भरा, केस बी राखायचे.
नाही तेवढी अक्कल आहे आम्हाला काय
घे गाण्या.
का का बायकांना आणि केस राखता मग बांगड्याला का होत आहे?
करायचं आणि काय नाही. मग हे काय कडं घातलंय का?
हा दुसऱ्या
कडं घातलंय का?
कसं आहे बायकांना केस वरा वरा
हा केस राखले ना बांगड्या भरायच्या.
बघ घे.
वरा वरा.
हा.
आपली आपली स्टाईल आहे तर स्टाईल आहे, स्टायलिश माणूस आहे आपण.
केस राखले की बांगड्या भरायच्या. स्टाईल स्टाईलच करायचे बांगड्या.
गपला का?
ते तसं नाही, आपण स्टायलिश आहे.
गपला का? गप.
बाय ना, स्टायलिश आहे, स्टायलिश सगळे म्हणतात.
जातोय पप्पा, पप्पाकडे जातोय आता व्हिडिओ. व्हिडिओ पप्पाकडे जातोय आता.
हा
हा, सगळे बघतात व्हिडिओ.
हा, तुझी स्टाईलच निघते बघ.
गेम खेळतोय का?
हा
स्टाईलच निघते पप्पाकडे व्हिडिओ गेल्या.
हा हा हो दाढीला सत्तर रुपये घालवून आलाय.
नाही, पप्पा नाही बघत एवढं.
काय केलंय त्यानं मला सांग.
दाढी
बावळाटासारखा दिसतोय बावळाटवाने.
हम्म दाढी पण केल्यासारखं वाटत नाही.
दाढी गेल्या म्हणजे तर वाटतंय का बघ की.
चुना लावायचे काम आहेत रोज.
अयो हो.
अयो.
तर नवऱ्याला देतोय पैसा आपला.
सत्तर रुपये मध्ये मी सत्तर मध्ये अजून तीस टाकणार, मी केस कापून ये.
हं? आणि केस उडवतोय यार, काय केस असं असं हलवतोय बोलताना असं करतोय यार तर.
तीस नाही बाबा, पन्नास मध्ये केस कापून निघत्यात, वीस रुपये राहतात अजून.
हं? खातय तर बघ ना, जनावर बरं असं खातय.
स्टायलिश कापायचे ना, स्टायलिश कापायचे.
तुझ्याकडूनच शिकलोय खायला.
अयो
खायला म्हणतोय.
तुला सोसायचं नाही असं शॉक लावेल.
अयो,
अगं लावशील अगं भाया भाया भाया.
हा, हे चालू आहे, लाईट चालू आहे, ध्यानात ठेव.
मला किती वाजले?
मग पहिला उपाय तुझ्याकडे करू आपण.
काय माहित नाही मला.
तुला सोसते का बघू.
बघ,
साडेचार.
मग तुला सोसलं की मला सोसणार.
बावळट आहे नुसतं येडं पोरगा.
आपलं काम करू मग सांग.
ओके जाऊ.
ध्यानात.
त्याने किती बॅग मारल्यात काय माहिती.
आले आले शांत बसायचं.
आलेल्या मग कशाला बघा माग मागा लागली तू.
फोन करा ना अरविंदाला.
वांग वांग वांग.
भडकवते, हात दुखायला लागला मला. गाण्या हात दुखायला लागला त्याच्यामुळं.
खाली. आमचा छोटा दंगल आहे, छोटा दंगल.
अरे, चेष्टाची मस्करी, मग मी खाली बिली पडेल.
छोटा दंगल, छोटा म्हणजे मला छोटा म्हणतोस का?
हा मग काय खाली पडत.
नाही, मी मला छोटा म्हणतोय, तुला लय मोठा म्हणतोय.
मग जा तर पड, पाणी प्यायचं घोट एक दोन लिटर एकदम.
बाहेरचं पाणी पित.
ते हात दुखायला लागला बघ, असं हलवतोय वसाकलेलं
अरे पाणी किती, चहाचा ग्लास ओलं पाणी.
जनावर.
ऐ
पाणी प्याजा.
ज्यूस
ठीक आहे, पाणी असतं रे.
गण्या तोंडावर लावेल, पाणी प्याजा.
ज्यूसचा ग्लास केवढा असतो बाहेरचा कारखान्याचा?
हात दुखायला लागला का नाही तुझ्यामुळं?
एवढाच ग्लास असतो ज्यूसचा, तेवढा दोन ग्लास गेले.
नोनी म्हणजे ना
असं ठेव, असं ठेव, असं ठेव.
टाकले की नाही?
थोडं
अयो <laughs> मम्मी,
गण्या आहे का काय?
ए, माझ्या पाय कर. अरे देवा,
तुला शिक्षा म्हणजे शिक्षा भेटणार आता.
आता गाण्याचं काय खरं नाही.
तुझ्या दार लावू नको. नाही नाही, हे काय काय करतोय गण्या? दरवाजा उघड गणेश. आता काय करायचं?
अय मम्मी, बाहेर कुठं रुसून चालली? अय मम्मी, मम्मी, अय आता इकडून.
दरवाजा उघड, उघड, उघड घे, उघड लवकर गण्या. गण्या दार उघड, उघड लवकर. हे उघड आहे पागल, हे येड्या, उघड लवकर. आता बावळट कसला आहे, किती घाणेरडा आहे बघ हे.
शी,
उघड की गणेश, हे दरवाजा उघड की गण्या, उघड, उघड लवकर.
पोरग येड आहे जरा.
साईडला उभं, साईडला उभं.
हा हा उघड. अरे
अय पाणी ओतलं. किती बावळट पोरग आहे ग, मेंटल.
पाय थांब आता. गण्या उघड लवकर.
होक होक मला लय पोरग आहे, पाणी टाकतंय.
हे उघड, त्याला मारते आता बघ कसा हात बी दुखायला लागला माझा.
किती टाइम बसणार तू?
किती टाइम बसू सांग, थोडा टाइम बसतो.
हं? होय
बघा परत गादीवच यायचं नाही तर.
मग तुला नंतर यायचं का शॉप मध्ये?
हा यायचंय.
का?
नाही, आम्ही चाललो आता.
चाललो आता.
उघड उघड गण्या.
आता चाललो आम्ही आता.
सॉरी म्हण.
हा?
सॉरी.
अजून दोन दिवस येणार फक्त आम्ही.
आणि मग मग पाया पड, नीट पाया पड, तुला माफ करणार. तू आज किती चुकी मोठी केली माहिती आहे का? पाया पड.
काय मोठी चुकी केली?
असं केलंय ते पाया पड नीट.
हा मग मम्मीला
अगं असं काय म्हणतात ते म्हणतात ना, चिव चिव चिमणे चारा खा पाणी पी भुर्र जा, असं केलं.
चेन
इथं इथं बसलं मोरा ते पण सांग.
गाण्या पाया पड, पाया पड.
सासरे मोरा.
ए नाटक नको कर, पाया पड. चिव चिव चिमणे मला करतोस बे, मला शिकव तू.
नाही ग,
नीट पड गाण्या. एक हात कुठं गेला तुझा? एक हात.
एक हात कटून गेला.
घाण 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 बोल बोल घाण
नाही बोलणार, नाही नाही बोलणार.
हाणला.
बोल घाण बोल घाण बोल घाण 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 बोलतो, घाण बोलतो. हा आता हातच दुखतो ह्याला मारल्यावर कुस
अगं अगं.
अरे तुला कुठं काय केली मी?
दणकांमध्ये चालू झालाय.
हात दुखतो माझा, कसं काय ह्याला मारून काय
उलताना घे की.
ए
तुझी केस कापले सगळे,
हा?
ए मेरे हम सफर.
तुझी वरची केस तशीच दिसतात.
दोघं आता हे म्हणत होता, गाणे म्हणतोय. हा
हा म्हण की म्हण, गाणं म्हणतोय ना म्हण.
बघा आता ही
आम्हाला सगळ्यांना घरीच कट मारा म्हणायचं,
नाटक करतोय ह्याला.
बघा आता.
ए
ट्रिमर मारून घरीच.
घ्यायला.
आता घरीच कापणार, नाहीतर आता शेंगा लावायचा.
बेल्ट घेऊन चमडा काढीन परत तस केल्यावर.
चाकून निघतं चमड.
अयो
हा
नाही मटन मी बनवताना बघितलं एकाच, ते चमडं काढत होतं, चाकूने काढत होतं.
मम्मी आण ग.
बेल्ट निघायला होतं.
बघ ग मम्मी ह्याला जरा बघ ग, चमडं काढ.
लय खाजाळ पण करते.
चला चला, बाहेर या, बाहेर या,
कोण खाजाळ पण करत, कोण करत?
अय अय
बाहेर या, चला बाहेर.
मी तू नाही पुणी आहे ना. हा तिला पण पटलं त्यामुळे चालली.
लय आणीन, लय आणीन.
हा
बघ पटलं म्हणतोय, हाण ग तिला हाण.
ए हात दुखायला लागला. हात दुखतोय गाण्या.
लय दा हो खो खो.
गादी गादी.
याला लय मस्त आहे ग. काय झालं?
अहो काय केलं गादीला?
गादी माझी पडली अंगावर, तुझं काय लगेच? मी तुला कुठं काय केलंय?
मी म्हणलं
गादी पडली सगळ्या अंगावर.
पोरग बघत बघत मारून सोसायचं.
किती म्हणतोय माहिती आहे का? बँडाचा हप्ता होता दहा हजाराचा, हिचा हप्ता आहे सहा हजाराचा,
हम्म हम्म
चार हजार वाचतात.
हम्म.
बस मग.
ए
कसं काय पळतोय माराय? चोर आहेस का? चोर आहे
चोरटाय अगं म्हणून माराय पळते. हो खो.
म्हणे राहू दे, चल काम बघू आपण.
ए, गण्या गण्या गण्या.
ए दमा पर पोळा.
काय घसरून घसरून पडल्यावर काय करायचं?
आता काय याला बोलायचं तर काय माणसं डोकं दुखतंय.
कुठे रे?
पोट दुखतंय ना मग माणसं काय
अयो.
गाव ना गाण्या गाव नाही, गाण्या गाव नाही. शोधून दाखवा, शोधून दाखवा. गावला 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 हं? गावला.
तू बसणार का नाही गप का नाही?
कसं बसतं?
मग
गप बसणार का नाही?
पण कसं बसतं?
चल इकडे.
नाही यायचं मग.
हा.
नाही यायचं.
जा गेटच्या बाहेर जा तिकडं.
का तुझं दोन मिनिटं.
हं? जा मग तोंड धु चल.
त्याला बोलायला गेलं. तुझा मोबाईल पुढील.
चल ये.
फोडला तर मी भरून घेईल.
जा घरात जा ए जा लवकर.
तुझा की घरात माझी काय बोल. तुझा की घरात.
घरात मला तर म्हणतो ना.
तू खपणार आहे माझ्या डायरेक्ट चालू.
खपणार रे.
गप वर ये ये इकडं.
या खपव चल.
आता बाजार बंद आहे.
ये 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 की ये.
अरे जाऊ दे, तुम्ही जेवढं माग लागताल ते बघा अजून नाटक करेल. असं करेल.
लय नाटक करते ती.
झालं की तोंड धु.
बाया माझं भिडू.